पण मग नंतर त्यांनी समजावलं आणि म्हणून ते परत तिथे गेले.
हा जल्लोष जो चालू आहे हा एक हे एक भारतीय जनता पक्षाचं जे नरिमन पॉईंट कार्यालय आहे, प्रदेश कार्यालय, तिथे हा जल्लोष सुरू आहे.
बल्ले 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 सुरू आहे, कारण आकडे त्यांच्या सोबत आहे. 345 जागांसह NDA सध्या संपूर्ण बहुमतामध्ये येताना दिसत आहे. काँग्रेस 100 करू शकत नाहीये, इतर 107 वर आहेत. स्वाभाविकपणे जल्लोष तिथं होणं आणि आज भाजपसाठी आनंदाचा दिवस आहे. पण त्यांनी असं सांगितलं काही वेळापूर्वी की राज ठाकरेंचं चुकलं काय, तर ते शरद पवारांच्या नादाला लागले म्हणून त्यांचं चुकलं, असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही, राज ठाकरे काही एवढे लहान नाही आहेत की त्यांनी कोणाच्या नादाला लागावं. पण मला असं वाटतं संपूर्ण देशाचं जर राजकारण बघितलं तर मोदींनी जे 5 वर्षामध्ये आश्वासनं दिली होती त्याचं त्यांनी बिलकुल पालन केलेलं नाही आहे आणि त्यांचं फेल्युअर हे पूर्ण देशभर आणि शेतकऱ्यांमध्ये, बेरोजगार तरुणांमध्ये, हे सगळ्यांमध्ये दिसत होतं.
मग हे यश कशाचं?
आता हे यश जे मिळाले ते सांगते ना, जरा बोलायला तर वेळ द्या तुम्ही.
हम्म हम्म
काय पुलवामा जो अटॅक झाला तो 200 किलो RDX आलं कुठून, हा प्रश्न अनुत्तरित राहिला.
हम्म
EVM machine, election commission, Pulwama याच्यामुळे जिंकलो.
त्यामुळे रोजचे लोकांचे रोजीरोटीचे प्रश्न बाजूला पडले आणि कुठेतरी फार पराक्रम आपण केलाय असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि हिंदुत्वाचं कार्ड खेळायचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केलेला आहे. म्हणजे शहीद करकऱ्यांचे जे प्रज्ञा सिंग आहे तिला तिकीट देऊन त्यांनी बघितलं ना, एक चाचपून बघितलं की कुठपर्यंत आपण यशस्वी होतो आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि आता देश हा संपूर्ण अशा वळणावरती येऊन ठेपलेला आहे की त्याच्यामध्ये यांना आनंद सेलिब्रेट करू दे, त्याचा काही प्रश्न नाही आहे. परंतु फक्त लोकांचे तळागाळातल्यांचे प्रश्न, मध्यमवर्गीयांचे प्रश्न बाजूला ठेवायचे, पाकिस्तानविषयीचं वैर दाखवायचं आणि स्वतःची घरं भरायची, हा जो प्रकार चालू आहे. आणि मोदी आणि शहा यांनी जे राजकारण केलेलं आहे ते अत्यंत घाणेरडे आहे, हे उघडपणे राज ठाकरेंनी सांगितलं आहे, त्याच्यात काही प्रश्नच नाही.
नाही, मोदी शहाचं एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे एक मिनिट. मोदी शहांचं राजकारण घाणेरडं आहे.
तेच म्हणतो, कमीत कमी आजच्या दिवशी एवढा मनाचा मोठेपणा दाखवा, असा करंटेपणा करू नका. जे काही यश आहे ते स्वीकारा.
हा
परत परत इलेक्शन कमिशन, परत परत तेच आपलं EVM machine, हे तुमच्या रडण्याचे कारण आता पुष्कळ झाले. आता पक्षाकडे लक्ष द्या, पक्ष संघटना मजबूत करा, स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पक्ष वाढवा.
ताईंना दे ना. ताई
राज ठाकरेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालू शकत नाही जास्त दिवस.
हा
मला असं वाटतं की आत्ता सारखं मतदार अगदी मूर्ख आहे अशी भाषा जी चालली आहे की त्यांचे प्रश्न सोडवले नाही, फक्त लढाई केली म्हणून मोदी जिंकले, हा मतदारांचा अपमान आहे. आपल्या स्वतःच्या पक्षाची विश्वासार्हता कमी झाली की नाही याच्याबद्दल विचार केला तर मला वाटतं त्यांचाच फायदा होईल.
ठीक आहे,
हा हे नाही नाही हे फार
ते मतदारांचा अपमान आहे हे म्हणणं फार चुकीचं आहे. आम्ही काही कोणाचा अपमान करायला इथे बसलेलो नाहीये.
ह्या देशाचं भवितव्य, गेले 150 वर्ष हा देश कुठल्या ह्याच्यातनं जातोय आणि आज कुठल्या परिस्थितीमध्ये आहे त्याविषयी मी वक्तव्य केलं होतं. आणि ह्याच्या पुढेही देशाची वाटचाल चालतच राहणार आहे, परंतु आपण त्याला कुठल्या मार्गावर घेऊन चाललोय ह्याचा विचार मतदारांनी केला पाहिजे की आपले दैनंदिन जीवनातले प्रश्न महत्त्वाचे आपल्याला वाटतात का, का फक्त हिंदू मुस्लिम वैरावरती कोणीतरी पोळ्या भाजतंय ते भाजून घ्यायच्या, ह्याचा विचार.